नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र कनिष्क आणि kanishkbites या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक असा पदार्थ बघणार आहोत जो आपल्यापैकी लहान असो किंवा मोठे असो सगळ्यांचाच आवडीचा आहे. मित्रांनो, तुम्ही बरोबर ओळखलात, आज आपण बनवणार आहोत कोबीचे मंचुरियन. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. मित्रांनो, रेसिपी सुरू करण्याच्या आधी माझी तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर प्लीज आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवरती बघायला भेटतील. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपण घेतलेला आहे कोबी, गाजर, पालक, कोथमीर, त्यावरती लिंबू पिळलेला आहे, लसूण, आलं आणि मिरचीची कुटून घेतलेली पेस्ट टाकलेली आहे. आपण घरात कुटलेली काळी मिरी टाकलेली आहे आणि मीठ व कलर टाकून, फूड कलर टाकून मस्त मिश्रण एकजीव केलेलं आहे. मिश्रण एकजीव केल्यानंतर आपण यामध्ये दीड कप कॉर्नफ्लॉवर आणि दीड कप मैदा टाकणार आहोत. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर सर्व मिश्रण आपण परत एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला जर मित्रांनो यामध्ये थोडंसं पाण्याची गरज लागली तर तुम्ही हलकं पाणी शिंपडून हे पीठ चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला मिश्रण एकजीव करायला मित्रांनो साधारणपणे दोन ते पाच मिनिटं पुरेशी झाली. आता मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण चटणीची तयारी करणार आहोत. आपण इथे एक स्टीलचं टोप घेतलेलं आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यात आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही पेस्ट तुम्ही मिक्सरमध्ये न वाटता आपल्या घरात जर पाटा वरवंटा असेल तर त्यावरतीच वाटा, जेणेकरून चटणीला एक चांगली चव येते. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. मी साधारणपणे एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. एक तांब्या पाणी टाकल्यानंतर मी थोडंसं फूड कलर टाकलेला आहे, जेणेकरून आपल्या चटणीला रेड कलर येईल. त्यानंतर मित्रांनो आपण थोडंसं यामध्ये गूळ टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण जे कुटलेली काळी मिरी पावडर आहे ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. मित्रांनो, सोया सॉस न टाकता किंवा इतर दुसरं काही न टाकता आपण घरच्या घरी मस्त अशी चविष्ट चटणी बनवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपल्या चटणीला उकळी छान आलेली आहे. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या चटणीला थोडासा जाडसरपणा येईल. आता तुम्ही बघू शकता आपली चटणी मस्त रेडी झालेली आहे आणि ही खूपच टेस्टी आणि चविष्ट झालेली आहे. आता आपण मंचुरियन फ्राय करायला घेऊयात. त्यासाठी एक कढई मध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की आपण छोटे छोटे बॉल्स मंचुरियनचे टाकून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता दोन मिनिटात मंचुरियन आपले मस्त असे आपण तळून घेणार आहोत. आता हे मंचुरियन तळायला आपल्याला साधारणपणे चार ते पाच मिनिटं मित्रांनो पुरेशी झाली. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मंचुरियनला कलर किती छान आलेला आहे आणि मंचुरियन ही खूप मस्त दिसत आहेत. वा, जबरदस्त. आता आपण हे सर्व मंचुरियन एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे मंचुरियन खाण्यासाठी पूर्णपणे रेडी आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.